1 कप एवढं बेसन घेतले. ज्या कपाने आपण बेसन घेतले त्याच कपाने आपल्याला पाणीसुद्धा घालून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला 1 कप बेसनला 1.5 कप एवढं पाणी घालायचं आहे. हे प्रमाण आहे ह्या रेसिपीचं ते अगदी बरोबर आहे. 1 कप बेसनला 1.5 कप पाणी. पाणी घालून आपल्याला बेसनच्या गुठळ्या आहेत ना त्या सगळ्या मोडून घ्यायच्या आणि स्मूथ असं याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इथे आपल्या गुठळ्या सगळ्या मोडून आपलं इथे बॅटर तयार झालं आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ, तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. छोटा पाव चमचा एवढी हळद घालून घेतली. हळद आणि मीठ आपल्याला या बेसन पिठामध्ये पहिली मिक्स करून घ्यायची. हळद आणि मीठ आपल्या बेसन पिठामध्ये चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला छोटंसं वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात 3 हिरव्या मिरच्या, 10-12 लसणीच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं घालून आपल्याला पाणी न घालता मिक्सरला छान दरदरीत असं हे फिरवून घ्यायचं आहे. मी तवा गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये 1 चमचा एवढं तेल घालून घेतलं आहे. एक मोठा कांदा पातळ असा लांब चिरून घेतला, तो घालून घेतला. कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजताना मी इथे गॅस मध्यम ठेवलेला आहे. कांदा भाजत आला की नंतर आपल्याला ह्यामध्ये 1 चमचा धने आणि अर्धा चमचा बडीशेप घालून 1 मिनिटभरासाठी गॅस कमी ठेवून आपल्याला भाजून घ्यायची. धने बडीशेप 1 मिनिटभर आपण चांगली भाजून घेतली की ह्यामध्ये आपण 1 वाटी एवढं सुकं खोबरं घालणार आहोत. ह्या रेसिपीसाठी मी सुकं खोबरं आहे ना ते थोडंसं जास्त घेतले, त्यामुळे अगदी चवीला खूप छान लागते आणि तुम्ही एकदा बनवला तर मी खात्रीने सांगते तुम्ही परत परत बनवाल. घरात बनवताना त्याचा सुवास इतका छान दरवळतो की ते कधी खातोय असं आपल्याला होऊन जातं. ते इथे आता आपल्याला खोबरं पण कांद्याबरोबरच भाजून घ्यायचं आहे. मी इथे सुकं खोबरं घेतलं आहे, तुम्ही ओलं खोबरंसुद्धा घेऊ शकता, पण सुक्या खोबऱ्याने रेसिपीला खूपच छान अशी चव येते. कांदा खोबऱ्याचं वाटण आपलं तयार झालं आहे, थंड करून घ्यायचं आहे. इथे मी पॅनमध्ये 1 पळी एवढं तेल घालून घेतले, त्यामध्ये पाव चमचा एवढं जिरं घातलं. जिरं छान फुललं की अगदी छोटा अर्धा चमचा एवढा हिंग घालून घेतला. थोडीशी कोथिंबीर घालून आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आपण पाटवडी आणि त्याबरोबर खाण्यासाठी रस्सा तयार करत आहोत. कोणी याला पाटवडी म्हणतात तर कोणी याला थापीवडीसुद्धा म्हणतात. जे आपण हिरवी मिरची लसूण मिक्सरला फिरवून घेतली ते वाटण घालून आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचं, म्हणजे त्याचा कच्चेपणा आहे ना तो निघून गेला पाहिजे. इथे आता 1 मिनिटभरासाठी मी हे परतून घेतले. आपलं बेसनचं पीठ जे आपण तयार करून घेतलं आहे ना ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. घालताना गॅस आपल्याला इथे एकदम कमी ठेवायचं आहे. चमच्याने पीठ असं मिक्स करून मगच घालून घ्यायचं आहे.
घातलं की लगेचच आपल्याला ते चमच्याने असं ढवळत राहायचं आहे, म्हणजे अजिबात ह्या पिठामध्ये गुठळ्या होत नाहीत. अगदी एकसारखं हे पीठ आपलं छान असं तयार होतं. आपण 1 कप बेसनला 1.5 कप पाणी घेतले, त्यामुळे अगदी हे परफेक्ट असं प्रमाण आहे. आपली पाटवडीसाठी हे बेसन जे आहे ना ते व्यवस्थित अगदी तयार झाले. गॅस कमी ठेवूनच 1 मिनिटासाठीच आपल्याला ह्यावरती झाकण ठेवायचे, म्हणजे एक वाफ आपल्याला काढून घ्यायची. मी इथे 1 मिनिट झालेलं आहे, झाकण काढून घेते. आपल्या इथे पाटवडी करण्यासाठी पीठ आहे ना, बेसन पीठ ते तयार झालेलं आहे. हे बेसन पीठ तयार करण्याआधीच मी ताटाला ना तेल लावून ठेवलं होतं. ही पूर्वतयारी आपल्याला आधीच करून ठेवायची, म्हणजे गरम गरम झाल्या झाल्या लगेचच आपल्याला हे ताटामध्ये घालता येतं. हे पीठ गरम असतानाच ताटामध्ये घालून घ्यायचं, म्हणजे आपल्या पाटवड्या अगदी व्यवस्थित तयार होतात. इथे आता हे सगळं पीठ मी घालून घेतलंय. वाटीला सुद्धा खालच्या साईडने थोडासा तेलाचा हात मी लावून घेतला होता. पीठ एकसारखं सरळ करून घेतलंय. किसलेलं सुकं खोबरं आणि कोथिंबीर घालून आपल्याला गार्निश करायचं आहे. तुम्हाला ज्या लहान मोठ्या ज्या साईजमध्ये वड्या कट करायच्या त्या साईजमध्ये तुम्ही वड्या कट करून घ्या. आपण जेव्हा पाटवडी करतो तेव्हा त्यामध्ये जिरं फोडणीला घातलं. तुम्ही जिऱ्याबरोबर अर्धा चमचा सफेद तीळसुद्धा घालू शकता. सफेद तीळ घातल्यावर सुद्धा वड्या दिसायला पण छान दिसतात आणि चवीला पण अजून छान लागतात. तुम्हाला जर पाटवडीमध्ये तीळ घालायला आवडत असल्यास तुम्ही ते घालू शकता. काढताना वडी ताटातून तुम्ही बघू शकता अगदी किती व्यवस्थित आपल्या वड्या ज्या आहेत ना ते निघत आहेत. ताटाला आपलं हे पीठ जराही चिकटलेलं नाही. यावरूनच तुम्हाला समजेल की आपली ही पाटवडी थापीवडी आपली अगदी व्यवस्थित ह्या तयार झालेल्या आहेत. जास्तही जाड आपल्याला ह्या ठेवायच्या नाही व एकदम पातळी करायच्या नाही. इतपत मी अशी याची साईज ठेवलेली आहे. अगदी सहज सगळ्या वड्या आपल्या व्यवस्थित निघून येत आहेत. तुम्ही ह्या जेवताना अशासुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही ह्याबरोबर रस्सा घालून तशाही तुम्ही खाऊ शकता. तर मी तुम्हाला ह्याबरोबर खाण्यासाठी रस्साही कसा करायचा तो दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे 2 चमचे एवढं तेल घालून घेतलं आहे. ह्या रश्श्यासाठी तेल थोडंसं आपल्याला जास्तच घालायचं आहे. तुम्हाला जर तेल कमी घालायचं असेल तर तेलाचं प्रमाण तुम्ही इथे कमी करू शकता. एक कांदा जेवढा जमेल तेवढा मी बारीक असा चिरून घेतला, तो घालून घेतला. कांदा परततानाच आपल्याला ह्यामध्ये छोटा अर्धा चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घालून फोडणीमध्येच आपल्याला ती परतून घ्यायची. कोथिंबीर वरून घालण्यापेक्षा अशी फोडणीत घातली असा आपण करणार आहे तो चवीला अजून छान होतो. अर्धा चमचा मी आलं लसूणची पेस्ट घातली, ती पण आपल्याला 1 मिनिटभर एवढी परतून घ्यायची आहे. आता आपल्याला ह्यामध्ये सुके मसाले घालायचे. त्यासाठी मी इथे 1 चमचा लाल तिखट घेतले, छोटा अर्धा चमचा एवढी हळद घालून घेतली.
यामध्ये मी अजिबात कांदा लसूण मसाला घालणार नाही, तर तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीमध्ये आणि अधिक चवीला चांगला रस्सा कसा बनवायचा ते दाखवत आहे. जो कांदा खोबरं आपण भाजून घेतलं होतं त्याचं वाटप मी इथे करून घेतलं होतं ते घालून घेतलं. आपल्याला ते सुद्धा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. वाटण जेव्हा आपण परततो तर तुम्हाला असं वाटत असेल की खाली चिकटत आहे, तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार करून घेतलं ना त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे एवढं पाणी घालायचं आणि ते पाणीसुद्धा आपल्याला घालून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्याला हे वाटप चांगलं परतता येतं, वाटपाला तेलसुद्धा अगदी छान सुटतं. आपण ह्यामध्ये सुकं खोबरं जास्त थोडंसं घातलेलं आहे ना, त्यामुळे ह्या रश्श्याला अगदी चव खूप छान येते. आपण धने बडीशॉप घातलेली आहे. ह्याला जेव्हा उकळी येते ना ह्याचा सुगंध अख्ख्या घरात दरवळतो, इतकं हे रस्सा चवीला छान होतो. पाणी घालताना सुद्धा आपल्याला ह्यामध्ये गरम पाणीच घालून घ्यायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे तरी खूप छान येते. इथे मी 1 ग्लास पाणी घालून ते मिक्स करून घेतलं आहे. मसाला म्हणजे जे वाटप आपण परतून घेतलं आहे ते आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. इथे मी अजून अर्धा ग्लास एवढं पाणी घालून घेतले. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मी 1 चमचा एवढं मीठ घालून घेतलं. मीठ घालून आपल्याला मिक्स करून एक उकळी काढून घ्यायची आहे. मी इथे चांगली उकळी आल्यावरती नंतर 1 चमचा एवढा गरम मसाला घातला. गरम मसाला घालून आपल्याला मिक्स करून ह्यावरती झाकण ठेवायचं आहे. म्हणजे झाकण ठेवल्यामुळे गरम मसाल्याचा जो स्वाद आहे ना तो ह्या रश्श्यामध्ये चांगला उतरतो आणि रस्सा चवीला अजून छान होतो. म्हणून गरम मसाला आपल्याला रश्श्याला उकळी आली, छान 2 मिनटं रस्सा उकळला की नंतर आपल्याला घालून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर मी झाकण ठेवलं, पण झाकण ठेवताना सुद्धा मी थोडंसं ते ओपन ठेवलं होतं, त्यामुळे रस्सा बाहेर ओतू जात नाही. आपला इथे रस्सासुद्धा अगदी छान तयार झाला आहे. पाटवडीसुद्धा आपली तयार झाली. तुम्ही ही पाटवडी अशीसुद्धा खाऊ शकता किंवा जर तुम्हाला रश्श्याबरोबर खायची असेल तर तुम्ही असा रस्सा बनवून ही पाटवडी रश्श्यासोबतसुद्धा खाऊ शकता. आपली इथे पाटवडी आणि त्यासोबत खाण्यासाठी रस्सासुद्धा तयार आहे.